बाई घरून निघाली हाती कागद घेऊन, बाई घरून निघाली हाती कागद घेऊन, हे माझ्या भंडारा जिल्ह्यात आली रोवण्याची घात, हे माझ्या भंडारा जिल्ह्यात आली रोवण्याची घात. बाई रुपये घेऊन आली घराच्या वाटेन, बाई रुपये घेऊन आली घराच्या वाटेन, हे नवरा दारुड्या निघाला पिते देशीचा तो प्याला, हे नवरा दारुड्या निघाला पिते देशीचा तो प्याला. हे माझ्या भंडारा जिल्ह्यात आली रोवण्याची घात, हे माझ्या भंडारा जिल्ह्यात आली रोवण्याची घात.
哎呦我的妈！